हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ता चाललेलो आहोत आम्ही आमच्या गावी, म्हणजे माझ्या सासरी, आणि कोण कोण जात आहेत ते मी तुम्हाला दाखवते. येता का? ओ येता का? इकडे या. फर्स्ट टाईम माझ्या ब्लॉगमध्ये येत आहे, कारण आलेच आठ महिन्यानंतर. आणि इकडे आलेले आहेत, कोणी हो तुम्ही?
तुझ्या याचा जा. ते कशा घेतले बाळ बरू?
मस्करी मस्करी चालली आहे.
अच्छा नाही, तू बॅग कशी घेतली ही बॅग?
तर आता आम्ही जातोय घरी. घरी गेल्यानंतर मी तुम्हाला माझी सासरचं घर वगैरे दाखवते आणि आम्ही देवाला पण जाणार आहेत पाया पडण्यासाठी. तर चला भेटूया घरी गेल्यानंतर. हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता आलेलो आहोत आम्ही माझ्या माहेरी आणि इकडे मी शेतामध्ये आले भाजी घेण्यासाठी. तर खूप छान वातावरण आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते, कंटिन्यू करा. आणि श्रू माझ्या मागे लागली तर तिला पण मी घेऊन आली आहे. श्रू इकडे बघ, म्याव. डोळ्यात केस जात आहे, वारं खूप जास्त संपलंय ना, तर डोळ्यात केस जात आहे त्याच्या. बघा हा व्ह्यू खूप छान आहे. पूर्ण सीताफळीचे झाडं लावले तिकडे. इथे पपई पण आहे, खाली छोट छोट्या पपया पडल्यात. इकडे बदामाचं झाड पण आहे, लिंबाचं पण आहे. आणि तिकडे आजींत आहेत ना, घास कापतात ते. तर चला जाऊया तिकडे. तर घरी गेले, भाजी वगैरे केली. आता आम्ही आलो आहोत तिकडे शेतामध्ये, मंदिर आहे तिथे, तर दर्शन घेण्यासाठी चालले आम्ही आणि वीचे पप्पा पुढे चालले. हे इकडे समोरचे पत्रा दिसतोय ना, तिथे आहे ते मंदिर. श्रीयू म्याव म्याव. आणि ना माझ्या लग्नाला किती किती वर्ष झाले बाबा? ना आठ वर्ष झाले, नववं वर्ष चालू आहे. फर्स्ट टाइम मी इकडे आले शेतामध्ये, म्हणजे तिथल्या तिथल्या वावरांमध्ये जात होते, पण हे थोडंसं लांब आहे. इकडे मी पहिल्यांदाच आले.
हो, तुम्हीच हळू चला. विहीर आहे बाजूला, इथे पाणी आहे. नारळ पण खूप जास्त. चप्पल काढ श्रू खाली. इकडे आहे आमचा गायांचा गोठा आणि इथे नारळ येतो वरती. तर आता आम्ही नारळ पाडणार आहोत. आणि इकडे बसलेले आहे वीर आणि वीर, वीर नाही सॉरी, परी आणि परीचे पप्पा. वीरच तोंडात येतो माझ्या, परी यायची तर.
काय काय हंबा तिथं हंबा
आणि इकडे आहेत काका. आता आता काका वरती चढतील झाडावरती आणि दबा दब दबा दब नारळ <laughs> नारळ खाली वाढतील.
दबा दब दबा दब. मम्मा गेली का तिच्या मम्मा
आता खूप वरती आहे म्हणून ते चालले शिडी आणण्यासाठी.
ते हा छोट्या हंबाची मोठी मम्मा आहे ना ती.
शेजारी चालले ते घेऊन येतील तोपर्यंत.
ते छोटे छोटे हंबा आणि त्याच्या मोठ्या मोठ्या त्याच्या मम्मा.
आणि आता ऊन पडलंय ना खूप जास्त, तर गाया बसल्या तिथे सावलीला. आणि तिकडे झाड बघा ना, किती लाल लाल फुलं आलेत, खूप छान वाटतं इथे.
त्याची ती मम्मा, याची ही मम्मा आणि तुझी ही मम्मा.
म्हणजे उन्हाळ्यात पण खूप भारी वाटतं, कारण सगळ्या साईडने झाडं आहेत तिथे, गायांना पूर्ण सावली आहे.
माझी माझी मम्मा कुठे?
आणि इकडे आहे हे आमचं घर आहे.
ही माझी मम्मा आहे. माझी मम्मा बघितली काय? कोणती माझी मम्मा?
कुठे आहे तुमची मम्मा?
माझी मम्मा दाखवायला. माझी मम्मा कोणती आहे? ती वाली. आणि तुझी मम्मा कोणती आहे? ही वाली. तुझी मम्मा आहे का?
आले देवा, म्हणजे हंबा पप्पाची मम्मा आणि मी श्रीची मम्मा.
आले. अच्छा.
अच्छा आहे काय?
हा, तुला कोणतं नारळ खायचं सांग बरं. कोणतं नारळ खायचं तुला? अरे बाप रे बाप. तुला तिकडे कोण आहे? काय ची तुझी मम्मा
श्री, तुझी आई कुठे आहे? तुझी आई कुठे आहे बाळा? तुझी आई कुठे आहे?
आई कुठे? आई
मी. आणि बाबांची आई कुठे आहे? बाबांची आई
बाबा कुठे? बाबा हा बाबा आले कुठे?
ती हंबा बाबांची आई. आणि आपले बाबा कुठे आहेत? बाबा, आजोबा, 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 आजोबा कुठे?
आजोबा तिकडे तिकडे तिकडे.
आजोबा.
आ
डब्या, तू माझ्या डब्या.
माझी बाबा.
म्याव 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 म्याव. खाली उतरते का? उतरते का? नाही का? आपण इथे पाण्याजवळ बसायचं का? पाण्याजवळ बसायचं. तर बघ आणली बाबांनी सीडी आणली बघ. हो सीडी आणली बाबांनी.
शिडी झाडाला उभी करायची.
आता सीडीवर चढायचं आणि श्रीला नारळ पाडायचे. श्रीव नारळ खाना खाली उतरत नाहीये बाबा, चिटकली बघा कशी.
पाय भरते ना खाली. खाली चालते का तू?
जा बाबांकडे.
खाली खाली जा माझ्याकडे.
खाली उतरायला एक मिनिट पण तयार नाही.
खाली उभी राहते का?
खाली थांबते का? नाही नाही,
खाली जा ना. काय खाली? मला म्हणते गायने शी केली, इथे केली, तिथे केली, तिथे केली, शी केली. <laughs> काय गायने शी केली, इथे केली, तिथे केली, तिथे केली,
खाली नाही उतरत अजिबात पण.
सगळीकडे शी केली म्हणजे काय?
आता दुपार झाली आहे, मी भेंड्या कापते. मस्त सुक्या भेंड्या बनवणार आहोत आम्ही खायला.
खाली उतरते का?
आणि अळूचे पानं आणायला गेले आहेत माझ्या सासू शेजारी, तर मग आता अळूचे पानं पण बनवू आम्ही.
शी थोडी पायाला लावू, इळा तो घेऊन गेली.
खायचे आणि फोडून खायचे.
स्वातीला शिकव.
तुम्हाला काय वाटलं मी एका दगडात नारळ खाली आणल?
दगडात असं येळभर दगड मारती असली तर
हा
एक यायचं
नारळ खाली.
<laughs>
असं येळभर दगड मारत बसली.
एक यायचं नाही माझ्या पडीचं खाली.
काका मी पाडले होते या नारळीचे, पण ते वाळलेले होते, एवढंच होतं. नानी मी इथे कपडे धुत होतो ना तेव्हा.
आदिवासी लोक आहे ना, आदिवासी लोकांना बरोबर जमते, बरोबर नेमात नेमात दगड
काय हे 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 हम्म
प्रॅक्टिस झालेली जाते.
शिडी बाबा
मग आता बघा नारळ कसे खाली येतील. बदाबद बदाबद
हा
अजून एक सरास शिडीला बांधून शिडी पडायची.
पडा.
तिकडचे पाडतो, इकडून लावायला लागेल मग हे पाडतो. हे लईच मोठा दिसतंय रे. ते पाडतो चल.
हे पाडू का ते पाडू, ते पाडू का ते पाडू, सगळे पाडा.
कोणते पाडू सगळे नको लई. हे पाडू का हे पाडू, हे पाडू का हे पाडू.
म्हाताऱ्यान मग पटापट नारळ पाड. म्हाताऱ्यान पण ना पाडले पा नारळ.
बदा बदा पाड, बदा बदा
राहू दे. बदा बदा चालू राहू नाही, राहू दे
करा बंद.
एका साळू येड सांगून हा, तुला काय येड?
ना. पडी जा आईकडे.
येड नको जाऊ इकडे, लांब बस. मी इकडे घेतो बरं. तसं तसं इकडे घेतो. साळा निबार झाले ते, एवढे कवळे नसते.
तुला देऊ का साळून तो नाना कोण
हा दे इकडे आण, तुला पाणी काढून देतो.
तुला देते काढून.
तिरका नाही धरायचा मग मोबाईल तो उभा येतो व्हिडिओ.
हम्म?
तिरका थोडा तिरका जरी मोबाईल धरला गेला ना व्हिडिओ उभा येतो. तुला प्यायचं पाणी? प्यायचं नारळी पाणी प्यायचं.
हम्म. पण मी कसं आहे बोलत, मी कसं आहे बोलत आहे.
कुणाला प्यायचं? तुला?
ये हा येळ्यात चोच आण,
हा, हे वरच का?
हं.
येळ्यात चोच आण ना.
हाना ना दणका एक जोरात.
फुटन सगळं.
वाव. त्याची चोच घाला ना काका पुढचं.
निबार झाले ते आता इकडे. तो या पाहिजे होता असं बरोबर आटक.
हे निघली निघली
वा
निघलं काढ ना एखाद्याच तुला म्हणा, काढ ना एखाद्या.
त्याच्यात निघा बरं का, तो इडो काढ राहिला.
हा एव्हा त्याच्या इकडे झालं की ते होईल.
बस काका मला, बस काका.
नाही आता एवढे काढून घ्या ना वाटून वाटून पुढे काय हा पिती मलाई खाती
वरून घ्यायचं, वरून वरून घ्यायचं.
कोण?
मला
आई सौद्या नारळ असून मला.
मग द्यावं लागत म्हातारीला एक एक.
वा
आण ना तो आलं तुला देव ना देतो ना.
पडी काय आहे? पली पिले तू पाणी? पाणी पिलो कचे कचे आहे पाणी?
तुला गल्ला आणि.
मस्त चरचर करतो.